आपण पाहतोय Bnews सोलापूरकरांचा मनामनातील.
महानगरपालिका निवडणूक पार्श्वभूमीवर ओबीसी सेलची बैठक. सोलापूर शहर काँग्रेस (शरद पवार गट) कार्यालयात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसी सेलची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत इच्छुक उमेदवारांबाबत चर्चा करत पक्षाकडून ओबीसी सेलचे किमान चार उमेदवार मैदानात उतरवावेत, अशी मागणी करण्यात आली. ओबीसी समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळावे, यावर उपस्थितांनी भर दिला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या ओबीसी सेलच्या संघटनेची आढावा बैठक इथं घेण्यात आली. या दक्षिण विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या काही भागातील अडचणी व त्यांनी या महा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवारी अर्ज करताना त्यांच्या संघटनेला काहीतरी चार उमेदवारी या भागात, या सोलापूर शहरातनं ओबीसीच्या माध्यमातून चार पाच उमेदवारी दक्षिणच्या पदाधिकाऱ्यांना मिळाव्या अशी मागणी करण्याकरता आणि संघटनात्मक आढावा बैठक घेण्याकरता इथं सर्व पदाधिकारी होते.
नमस्कार, मी माझं नाव मुसा अत्तार, मी राष्ट्रवादी ओबीसी सेल कार्याध्यक्ष आहे. आज या अ, इथं उपस्थितीचं कारण म्हणजे आमचे सर्व ओबीसी सेल दक्षिण विधानसभाचं अ, कार्यकारिणीचं इथं एक आढावा बैठक होतं. त्या आढावा इलेक्शनच्या स- अ, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका संदर्भामध्ये अ, हे आढावा बैठक होती. या चर्चेचा अ, चर्चा झाली, त्या विषयावर हे बैठक होती.